शिरपूर तालुक्यातील सांगवी परिसरात गांजाची शेती होत असल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. या प्रकरणात तालुका पोलिसांनी चौघांना ताब्यात घेतले असून गांजा तस्करी करणाऱ्या मुख्य म्होरक्याचा शोध घेतला जाणार असल्याची माहिती पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी दिली आहे. शिरपूर तालुक्यात मध्य प्रदेशच्या सीमावर्ती भागामध्ये लाकड्या हनुमान तसेच अन्य परिसरातून गांजाची शेती यापूर्वी देखील पोलीस दलाने उद्ध्वस्त केली आहे. आज देखील शिरपूर तालुका पोलीस ठाण्याचे निरीक्षक जयपाल हिरे यांना या भागात मोठ्या प्रमाणावर गांजाचे पीक घेतले जात असल्याची गुप्त माहिती मिळाली. त्यांनी ही माहिती तातडीने पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांना दिली. त्यानुसार पोलीस अधीक्षकांसह पोलीस पथकाने या ठिकाणी शेतात छाप मारला. यावेळी त्यांनी गांजाची मोठ्या प्रमाणावर शेती होत असल्याचा प्रकार दिसून आलाय. पोलीस दलाने शिरपूर तालुक्यातील रोहिणी येथे राहणारे सूरज कालुसिंग पावरा, रोहित सुभाराव पावरा, समीर बळीराम पावरा, रसलाल हजारा पावरा या चौघांना ताब्यात घेतले आहे. पोलिसांची कार्यवाही उशिरापर्यंत सुरूच होती. तसेच साधारण गांजाची किंमत 70 ते 80 लाख पर्यंत असल्याची माहिती पोलिसांना दिलेली आहे.
सांगवी पोलीस स्टेशन येथे संबंधित पोलीस प्रभारी हिरे आणि त्यांच्या टीमने गांजाचं कल्टिवेशन पकडलेलं आहे. आता आम्ही त्या स्पॉटवर आहोत. आपल्याकडे गांजाचं कल्टिवेशन आता हे किती एकर्समध्ये आहे, नंतर त्याचं एक्झॅक्टली वेट किती आहे, हे आता पाहून आपण त्याच्यावर कारवाई करत आहोत. सध्या आपल्याकडे सूरज कालूसिंग पावरा राहणार रोहिणी, रोहित सुभाराम पवार पावरा हा देखील राहणार रोहिणी, समीर बळीराम पावरा रोहिणी आणि एक रसलाल हजारा पावरा रोहिणी हे राहणारे, रोहिणी येथे राहणारे चार इसम आपल्या ताब्यात आहेत. याच्यामध्ये आता हा माल कुठे जाणार होता किंवा कसा कल्टिवेट होणार होता, कटिंग कशी होणार होती, याच्यामध्ये अजून कोण कोण इन्व्हॉल्वमेंट आहेत, नेमकी ही जमीन कोणाची आहे, याचा सगळा आपण तपास करून आता पुढील कारवाई करत आहोत.